लोकसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार करून पुढारपणा करत होतास, तुला मस्ती आली का, तुला बघूनच घेतो असे म्हणत लोखंडी कोयत्याने चुलत भावाच्या हातावर वार केल्याची घटना घडली आहे. डोक्यावर वार होत असताना तो हातावर झेलल्याने मोठा अनर्थ टळला. या प्रकरणी प्रमुख चौघांसह 8 जणांवर गुन्हा नोंद झालाय. ही घटना वडार गल्ली गांधीनाथा शाळेसमोर बाळीवेस या ठिकाणी घडली आहे. ऋतिक संतोष भिंगारे, यश संतोष भिंगारे, तुषार संतोष भिंगारे, संतोष भिंगारे सर्व राहणार काशी कपडे गल्ली आणि 4 अनोळखी आरोपी आहेत. याबाबत बालाजी सुरेश भिंगारे वय 32 राहणार मराठा वस्ती यांनी फिर्याद दिली असून सोमवारी रात्री गुन्हा नोंद झालाय. फिर्यादी घरासमोर गणपती मंदिराजवळ थांबला होता, तेव्हा ऋतिक भिंगारे हा फिर्यादीजवळ येऊन भाजपचा प्रचार केल्यावरून शिवीगाळ करू लागला. त्यानंतर फिर्यादी व आत्तेभाऊ अमोल कुंदूर हे चहा पिण्यासाठी रात्री 12:45ला शिवाजी चौकात दुचाकीवरून गेले. चहा पिऊन घराकडे परतताना हातात लोखंडी कोयता घेऊन दुचाकी अडवली. ऋतिक याने कोयता डोक्यावर मारताना फिर्यादीने वार डाव्या हातावर झेलला. हाताला गंभीर दुखापत होऊन हाड मोडले. कुंदूर यास लोखंडी रॉडने मारून जखमी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.